गर्लफ्रेंड आहे का तुम्हाला? बरं, तुम्हाला गर्लफ्रेंड जर असती तर तुम्ही तिच्यासाठी कोणतं गाणं म्हणलं असतं? हा भैया, तुम्हाला गर्लफ्रेंड आहे का? गर्लफ्रेंड आहे का? आहे का गर्लफ्रेंड? सॉरी, तुम्हाला आहे का गर्लफ्रेंड? नाही का बरं? नाही हो, मरणाचे हँडसम दिसताय, कॅमेरा दिसत नाही. तिने म्हणलं, मेरे लिए गाना बोल के दिखाओ तो क्या बोलोगे तू?
नाही बाबा.
मग तिने जर म्हणले तुम्हाला गाणं म्हणा म्हणलं, म्हणताव का नाही? गर्लफ्रेंड नाही. मग गर्लफ्रेंड जर असती तुम्हाला तर तुम्ही तिला कोणतं गाणं डेडिकेट केलं असतं? तिच्यासाठी कोणतं गाणं म्हणलं असतं? आहे का? मग गर्लफ्रेंड साठी एक सुंदर गाणं. त्यांची गर्लफ्रेंड आहे का तुमची? माझ्यावर तर तू म्हणल्यावर तुमची गर्लफ्रेंड तुम्हीच म्हणा लागता. गर्लफ्रेंड साठी एखादं गाणं, दर्द बरं बेवफा सनम बेवफा सनम.
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
तुम्हाला गर्लफ्रेंड आहे का? नाही, गर्लफ्रेंड नाही. गर्लफ्रेंड असती तर तुम्ही तिला कोणतं गाणं डेडिकेट केलं असतं?
तू गेली तर गेली.
तू गेली तर गेली उडून.
सुनाएगा क्या?
भैया, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ए सुन सुन, इधर बेटे, बात सुन.
आजाद केलं तुला.
तू है तो दिल धड़क.
वा वा, छान आहे, छान आहे. म्हणा म्हणा. धन्यवाद.
Love you.
तुम्हाला गर्लफ्रेंड आहे का? नाही का? तर गर्लफ्रेंड जर असती तुम्हाला तर तुम्ही तिच्यासाठी कोणतं गाणं म्हणलो असतं असती तर?
गाणं नाही म्हणता आवाज.
तरी युट्यूब तर कोणतं लावलं एखादं कडवं?
सनम तेरी.
सनम तेरी का म्हणा बघ.
येत नाही हो.
गर्लफ्रेंड नाही तर गर्लफ्रेंड जर असती तर तुम्ही तिच्यासाठी कोणतं गाणं म्हणलं असतं?
तू मुझे कबूल, मैं तुझे कबूल.
तुम्हाला गर्लफ्रेंड असती तर कोणतं गाणं म्हणलं असतं? भाऊ आपला सिंगल आहे. पोरींनो, व्हिडिओ पोहोचला तर भाऊला बघा, जरा लक्ष द्या. तर नाही गर्लफ्रेंड असती तर तुम्ही कोणतं गाणं म्हणलं असतं तिच्यासाठी? एखादं गाणं.
19.
केवड्याचं पान.